खरपुडी गोकुळवाडी येथे सरपंच अरुण गिरी यांनी केले दहा लक्ष रुपयांचे रोडचे कामांचे भूमिपूजन अचानक बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या गावाला भेट दिली त्यांच्या हस्ते या कामांचे भूमिपूजन होणार होते मात्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून मी या रस्त्याचे भूमिपूजन करतोय सरपंच अरुण गिरी यांची प्रतिक्रिया आज रोजी जालना जिल्ह्यातील खरपुडी येथील गोकुळवाडी गावात दहा लक्ष रुपयांचे रोडच्या कामांचे भूमिपूजन खरपुडी ग्रामपंचायतचे सरपंच अरुण गिरी यांनी केले दोन महिन्यांपूर्वी या रोडचे भूमिपूजन होणार होते मात्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याची आमची इच्छा होती दरम्यान बाळासाहेब आंबेडकर यांनी आज अचानक आमच्या गावाला भेट दिली तर बाळासाहेब आंबेडकर आले आणि वेळ कमी असल्यामुळे ते निघून गेले मात्र त्यांच्या सांगण्यावरून हे रोडचे भूमिपूजन मी करतोय अशी प्रतिक्रिया खरपुडी ग्रामपंचायतचे सरपंच अरुण गिरी यांनी दिली आहे तर अजून दहा लक्ष रुपयांचे रोडच्या कामांचे भूमिपूजन पंधरा दिवसात करण्यात येईल असे देखील सरपंच अरुण गिरी यांनी म्हटलंय तर या भूमिपूजन प्रसंगी सरपंच अरुण भाऊ गिरी उपसरपंच भरतदादा शेजूड मुकेश निकाळजे गुड्डू भाऊ गिरी कृष्णा गायकवाड आनंद लोखंडे संदीप दरेकर आकाश मस्के यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आम्ही टोटल आणि कशा पद्धतीने हे काम होणार आहे खरं तर हे काम आम्ही गेले दोन महिन्यापासून मंजूर केलं होतं पण श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर जालन्यामध्ये येणार होते आणि त्याच्यामुळे आम्ही हा काम थोडंसं स्थगिती आणली याच्यावर म्हणजे थोडंसं वेळ लावला आणि सरस्वती मंदिर ह्या ठिकाणी आम्ही फराळाचा एक कार्यक्रम ठेवला होता श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर ते ह्या ठिकाणी आले होते आणि हले की थोडीशी गरबड असणार तिथून ते परत गेले नाही तर आम्हाला इथंच आणायचं त्यांना पण त्यांच्या हातानेच हे उद्घाटन होतं पण गडबडीत ते गेले पण काय विषय नाही म्हणून त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही गिरी हे करून घ्या आणि खरं तर हे दोन महिन्यापूर्वी काम होणार होतं आम्ही वीस लाख रुपये मंजूर केलेले गोकुळवाडीसाठी आणि ते काम ह्या ठिकाणी आम्ही करतोय आणि खरं तर कित्येक दिवस झाले ह्या ठिकाणी बरेचसे आमचे माता बहिणी सर्व राहतात या ठिकाणी नालेचा प्रश्न असेल बरेचसे काही अडचणी आहे खरं तर हे याच्यापूर्वीच आम्ही करायला पाहिजे होतं खरं तर पण काही शासकीय काही अडचणी असल्यामुळे तिथं कुठंतरी कायद्याची कुठंतरी आम्हाला एक तरतूद नव्हती म्हणून त्याच्यामुळे आम्ही ते, ते करू शकलो नाही पण आम्ही सगळे डॉक्युमेंट आमच्या हाती घेतले आणि त्यात आम्हाला निष्पन्न झालं की खरंच आम्ही ग्रामपंचायतचा विषय असो या कोणताही शासकीय विषय असो कोणताही योजना असो आम्ही ह्या जनतेला देऊ शकतो मग आम्ही तो निर्णय घेतला आणि मग त्याच्यामुळे असं आमचा दादा आम्ही आमची ग्रामपंचायत टीम बसली आणि आम्ही ठरवलं आणि काही गावाचे गावकरी मंडळी आम्ही सर्व बसलो त्यांनी सांगितलं की अशाशी आमची चा अडचण आहे मग आमच्या लक्षात आलं की खरंच इथं खरं अडचण आहे आणि त्या उद्देशाने आम्ही सर्व या ठिकाणी नारळ फोडला आणि शंभर टक्के उद्या सकाळी इथं काम चालू होणार ते ह्या ठिकाणी आम्ही फिलहाल म्हणजे दहा लाख रुपयाची दहा लाख रुपयाचं काम ठिकाणी टाकतोय हा आणि पुढचं एक दहा लाखाचं काम येतं येणार पंधरा दिवसामध्ये आम्ही ही आणि एक खालची एक गल्ली आहे ते पण आम्ही करणार आहोत काय सांगाल सरपंच साहेबांनी उद्घाटन केलेलं आहे यावर काय प्रतिक्रिया तुमची आपण या गावमध्ये रेग्युलर विकास कामं करीत राहतो पंधरा विधायक असो ग्रामनिधी असो आता आपण इथे आपण पं पंच्याण्णव पाचमधून गट्टूचं कामाचा दहा लाख रुपयाचा निधी आणलेला आहे आणि त्याचं काम आता चालू करलेलं आहे सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि अजून खूप सारे कामं इथं आलेले आहे भविष्यात इथं पाण्याच्या टाकीचं काम आहे मोठं अंडरग्राऊंड पूर्ण गावामध्ये पाण्याची पाईपलाईन आहे हा प्यायचं पाणी इथं जारचं पाण्याचा प्लॅन्ट आहे इथं ऑटोमॅटिक ज्यारचा बी अजून एक दोन महिन्यामध्ये ऐंशी लाख रुपयाचं काम आहे ते इथे लवकरच चालू होणार ते सरपंच साहेबांचं काम आहे कसं वाटतंय तुम्हाला नंबर एक काम आहे आमचं ग्रामपंचायतच काम आहे आमचं